अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांना ईडीने अटक केली आहे. मात्र त्यांना अटक का झाली, नेमकं प्रकरण काय आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊया आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. दाऊदचा भाऊ इक्बाल कासकरला अटक झाल्यानंतर नवाब मलिक यांचं एका प्रॉपर्टी खरेदी संदर्भात नाव समोर आल्याची माहिती ईडीला मिळाली. यावरून ईडीकडून तब्बल आठ तासांच्या चौकशीनंतर मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी मलिक यांना अटक करण्यात आली आहे. त्यामुळे हे प्रकरण नक्की काय आहे, तर राज्याचे अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांच्या सॉलिडस कंपनीने मुंबई बॉम्बस्फोटातील शाहवली खान आणि दाऊदची बहीण हसीना यांचा निकटवर्तीय सलीमकडून कुर्ल्यात जमीन खरेदी केली. तसेच दाऊद गँगचा बेनामी पैसा मालमत्तेत वळवल्याचाही ईडीचा आरोप आहे. तर ईडीकडे नक्की काय पुरावे आहेत? दोन मालमत्तांच्या खरेदी पत्रांचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले पुरावे, चार मालमत्तांच्या संशयित व्यवहारांची तक्रार, दाऊद गँगच्या मुंबईत दहा मालमत्तांवरील ईडीच्या छाप्यात सापडलेले महत्त्वाचे धागेदोरे देखील ईडीकडे आहेत. यावर आपल्यावरील आरोपांना उत्तर देताना मलिक यांनी आपली बाजू स्पष्ट केली होती की मी बॉम्ब ब्लास्टच्या कोणत्याही आरोपीकडून प्रॉपर्टी खरेदी केली नाहीये, त्या जमिनीची खरेदी कायद्यानुसार झाली आहे, आम्ही भाडेकरू होतो, मालकी हक्क मिळवण्यासाठी पैसे दिले होते, तसेच सलीम पटेल गुंड आहेत याची मला कुठलीही माहिती नव्हती, तसेच मी हसीना पारकरला देखील ओळखत नाही असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे आता यावरून राज्यासह देशातील राजकारण तापल्याचं दिसून येत आहे. आता या प्रकरणात पुढे काय होणार, मंत्री मलिक राजीनामा देणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.